नमस्कार मंडळी, मी विदर्भाची ममता स्वागत करते तुमचं Mamatas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलवरती. आज नाही काय मला लयच केक खा वाटत होता, तर मग दुकानात जातो म्हटलं दोनशे तीनशे रुपयाचा केक नाही आहे. मग एक विचार आला, दोनशे तीनशे रुपये खर्च केल्यापेक्षा आपण घरीच बिस्किटांचा केक बनवू शकतो. मग दुकानात गेली आणाले तर तिथे ओरिओ बिस्किट नव्हतंच. मग तिथे हे डार्क फॅन्टसी नावाचं बिस्किट होतं, मग तोच पुडा घेऊन आली एक. केक फुगला पाहिजे म्हणून इनोही घेऊन आली. चला म्हटलं मग घरीच केक बनवू आणि केकची रेसिपी पाहून आपले सबस्क्रायबरही खुश होतील. तर मग मी हा डार्क फॅन्टसी नावाचा बिस्किटचा पुडा फोडून घेतला. त्यातले बिस्किट सेम ओरिओसारखे, फक्त ओरिओचा कलर ब्लॅक असतो, याचा ब्राऊन आहे. याच्यातलं क्रीम क्रीम बाजूला करून घेते आणि बिस्किट बिस्किट एका काचेच्या कटोऱ्यात टाकून देत आहे. हा बिस्किटाचा केक बनवणं तर एवढा सोपी आहे, एवढा सोपी आहे, आता तुम्हाला माहीतच पडते किती सोपी आहे. तर जास्त काही सामानही लागत नाही. आणि आपल्या गावाकडे म्हटलं म्हणजे गावागावात केकचं दुकानही राहत नाही, तर तुम्ही असा केक कोणाच्या बड्डेलाही बनवून देऊ शकता. खूपच सोपी आहे. सर्व बिस्किटाचे क्रीम क्रीम बाजूला करून घ्यायचे आणि बिस्किट बिस्किट बाजूला करून घ्यायचं. आता हे बिस्किट आपण मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेऊ आणि याचं छान बारीक असं पीठ तयार करून घेऊ. ह्या बिस्किटाचं पीठ आहे ना एकदम गव्हाच्या पिठासारखं बारीक करून घेऊ, म्हणजे चाळणीनं गाळानी लागलं पाहिजे. लगेच मिक्सर घेतला आणि पीठ बारीक करून घेतलं आणि मस्त हे पीठ असं बारीक झालेलं आहे, पाहू शकता. आता हे सर्व पीठ एका काचेच्या कटोऱ्यात काढून घेऊ. जर तुमच्याकडे काचेचं कटोरं नसेल तर तुम्ही स्टीलच्या कटोऱ्यातही काढून घेऊ शकता. त्याच मिक्सरच्या भांड्यात आहे ना एक चमचा साखर टाकून घेऊ आणि त्याचं बारीक पीठ करून घेऊ. बिस्किट गोड असते ना, त्याच्यामुळे आपण जास्त साखर टाकत नाहीये. आता हे पिठी साखर आणि बिस्किटचं पीठ छान मिक्स करून घेऊ. तुमच्याकडे हे असं मिक्स करायचं नसेल तर तुम्ही चमच्यानंच करून घ्या, माझ्याकडे आहे म्हणून मी करून घेऊ राहिली. आता केक बनवण्यासाठी आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे, तर हे आपण दुधानं भिजवून घेऊ. थोडं थोडं करून दूध टाकायचं आहे आणि मिक्स करायचं आहे, नाहीतर एकदम टाकलं दूध तर पातळ होते, त्यामुळे थोडं थोडंच टाकायचं आहे. बिस्किटचं पीठ एकदम कोरडं असल्या कारणानं थोडंसं दूध जास्तच लागते, तरी एक कप तरी दूध लागतेच लागते. आता मस्त मिक्स करून घेऊ, दूध आणि बिस्किट आणि साखर छान मिक्स करून घेऊ. त्यानंतर फ्लेवरसाठी मी ते चॉकलेट इसेन्स टाकलं. जर तुमच्याकडे नसेल तर नाही टाकलं तरी चालते, कारण हे बिस्किटच चॉकलेटचे आहे. इसेन्स नाही ना थोडासा फ्लेवर येते फक्त, बाकी काही होत नाही. आता हे मिश्रण मस्त मिक्स झालेलं आहे, पाहू शकता. जास्त घट्टही नाही केलं आणि जास्त पातळही नाही केलं. आता याच्यात आपण इनो टाकून घेऊ. इनोची अर्धीच पुडी टाकू, कारण हे एकच बिस्किटचा पुडा होता ना, जास्त काही होता नाही, त्याच्यामुळे अर्धच इनो टाकू. त्याच्यावर थोडंसं दूध टाकलं आणि छान इनो बॅटरमध्ये मिक्स करून घेऊ.
अशा पद्धतीने. आणि इनो आहे ना सगळ्यात शेवट टाकायचा आहे, सगळ्यात पहिले इनो कधीच टाकायचं नाही, त्याच्यामुळं केक फुगत नाही. मग जसा इनो टाकला तसाच केक बनवायला सुरुवात करायची आहे. मी इथं पेपर कप घेतलेला आहे आणि त्याच्यात एक एक चमचा हे बॅटर टाकून घेतो, कारण हे फुगते ना म्हणून एक एकच चमचा टाकायचा आहे. मंदात आहे ना लय मोठी जागा होती तर तिथं दोन पेपर कपमध्ये ते बॅटर टाकून दिलं. पेपर कपमध्ये थोडंसं जास्त बॅटर टाकलं कारण ते मोठे होते. आता आहे ना आपल्याला केक बेक करून घ्यायचा आहे, त्यासाठी गॅसवर एक पॅन ठेवला आणि पॅनमध्ये समुद्राजवळची मी रेती आणली होती ते टाकून घेतो. जर तुमच्याजवळ ही रेती नसेल तर तुम्ही मिठाचा वापरही करू शकता. मीठ मस्त गरम करून घ्यायचं आणि त्याच्यावर एक स्टँड ठेवायचं आणि स्टँडवर ते बनवलेले केक ठेवून द्यायचे. आता मी इथे रेती गरम करून घेतो आणि त्याच्यावर एक स्टँड ठेवतो आणि स्टँड नाही ठेवलं तरी चालते. आणि मस्त दहा ते पंधरा मिनटं हे झाकून ठेवून द्यायचं. आणि आता ते बिस्किटातलं क्रीम होतं ना पांढरंवालं, ते एका बाउलमध्ये घेतलं आणि गरम पाणी केलं आणि त्याच्यात ठेवलं ती वाटी. आणि हे क्रीम आहे ना मस्त पिघलते, त्याच्यात मी एक टाकली चॉकलेट, डार्क चॉकलेट होई हे, आणि ते पांढरं क्रीम आणि ते डार्क चॉकलेट छान मिक्स करून घ्यायची, म्हणजे ते डेकोरेशनला कामी येते. मस्त दहा ते पंधरा मिनिटानंतर केक झालेले आहे. टूथपिकनं मी चेक करून घेतले होते, टूथपिकले काही बॅटर चिपकलं नाही, म्हणजे ते केक शिजले होते. आणि आता ते डेकोरेशनसाठी क्रीम बनवलं होतं ते केकवर लावून घेऊ. बाकीचे कपकेक तयार झालेला आहे. आणि जे पेपर कपमध्ये केक बनवला होता ना त्याची छान पेस्ट्री बनवली छोटी छोटी. घरच्या घरी कुठं म्हटलं जास्त मोठा केक बनवा, छोट्या छोट्या पेस्ट्रीच बनवा. मस्त क्रीम सर्वीकडे लावून घेतली आणि ही चॉकलेट पेस्ट्री तयार झाली अशा पद्धतीनं. नक्की बनवून पहा, लयच सोपी आहे. फक्त एक बिस्किटचा पुडा लागते, बाकी काहीच लागत नाही. आणि काही डेकोरेशन मग तुम्ही तुमच्या मतानं करू शकता, चेरी टाकू शकता किंवा ड्रायफ्रूट्स टाकू शकता. मी तर चेरी टाकलेली आहे आणि माझ्याजवळ दोन मोठ्या मोठ्या चेरी होत्या त्याही मी याच्यावर ठेवून घेते. अशा पद्धतीनं बा केक बनवला म्या घरच्या घरी. तुम्हाला कसा वाटला ते सांगा कमेंट बॉक्समध्ये. तुम्हाला केक खा वाटला म्हणजे असाच घरच्या घरी केक बनवा, याची चव काही बेकरीपेक्षा कमी नाही आहे. भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या.